रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर सनराईज आणि शिवाजी पार्क दुर्दशा ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमानं पंचगंगा स्मशानभूमीला एक लाख शेणी दान करण्याचा संकल्प करण्यात आला आहे. त्यापैकी तेवीस हजार शेणी आज पंचगंगा स्मशानभूमीतील महापालिकेच्या कर्मचाऱ्यांकडे देण्यात आल्या. कोल्हापुरातील रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर सनराईज आणि शिवाजी पार्क दुर्दशा ग्रुप यांच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. याचाच एक भाग म्हणून कोल्हापुरातील पंचगंगा स्मशानभूमीला एक लाख शेणी दान करण्याचा संकल्प करण्यात आलाय. या अंतर्गत पहिल्या टप्प्यातील तेवीस हजार शेणीदानाचा कार्यक्रम आज पंचगंगा स्मशानभूमीजवळ पार पडला. महापालिकेचे आरोग्य निरीक्षक सुशांत कांबळे आणि कर्मचारी अभिजित पंडित यांच्याकडे या शेणी देण्यात आल्या. रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर सनराईजच्या वतीनं आतापर्यंत अनेक विधायक उपक्रम राबवण्यात आले आहेत. सामाजिक जाणीवेतून पंचगंगा स्मशानभूमीला शेणीदान करण्याचा संकल्प करण्यात आलाय, असं रोटरी क्लब ऑफ सनराईज कोल्हापूरचे अध्यक्ष राहुल कुलकर्णी यांनी सांगितलं.
रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर सनराईज आणि शिवाजी पार्क दुर्दशा ग्रुप यांच्या वतीनं आम्ही अ, पंचगंगा स्मशानभूमीस एक लाख शेणी प्रदान करण्याचा संकल्प घेतला आहे. कारण ही काळाची गरज होती. बरेच दिवस आमच्यापर्यंत ह्या बातम्या येत होत्या की यावर्षी पावसाळा देखील लांबल्यामुळे बऱ्याचशा शेणी या खराब झाल्या, त्यामुळे त्याची कमतरता होती. आणि ही बातमी ज्या वेळेला आमच्या क्लबचे माजी अध्यक्ष सचिन मालू यांच्याकडून आम्हाला समजले, तर ह्या दोन्ही अ, चांगल्या ग्रुपच्या वतीनं आम्ही ठरवलं की आपण दोघांनी मिळून एक लाख शेणी प्रदान करायच्या या स्मशानभूमीस आणि हे एक आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून आम्ही हे केलेलं आहे.
यावेळी रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर सनराईजचे अध्यक्ष राहुल कुलकर्णी, सचिव चेतन भोकरे, प्रोजेक्ट चेअरमन आणि या क्लबचे प्रमुख देणगीदार सचिन मालू, डायरेक्टर सचिन पटेल, नवीन उदयपुरिया, योगेश रास्ते, भरत कोटकर, राजीव परीख, दिव्यराज वसा, प्रसन्न देशिंगकर, सुरेश पंडित, शिवाजी पार्क दुर्दशा ग्रुपच्या शुभदा कामत, यशोदा आजरी, शुभांगी चौगले, स्नेहलता कापसे, प्रदीप महाजन, प्रकाश मुंगुरवाडी, एस डी शिवा, दीपक पोर्लेकर, दिनकर भोईटे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.